मिळालेल्या वृत्तानुसार भुसावळ तालुक्यातील फेकरी शिवारातील ZPS पाण्याच्या टाकीजवळील परिसरात भावेश भालेराव वय वर्ष 26 या तरुणाचा दिनांक 13 जानेवारी रोजी दुपारी 3:30 ते 4 वाजेच्या दरम्यान अज्ञात हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने खून केल्याची घटना घडली. यात भावेश भालेराव हे जागीच मृत्यू झाले असून घटनास्थळावरून हल्लेखोरांनी पळ काढला आहे. या खुनामुळे पुन्हा भुसावळ शहर हादरले असून ZPS भागात भीतीचे वातावरण पसरलेले आहे. या घटनास्थळी भुसावळचे उपअधीक्षक कृष्णकांत पिंगळे व तालुका स्टेशनचे पोलीस निरीक्षक बबन जगताप, API Amol Pawar, Premchandra Sapkale, beat हवालदार राजकुमार मोरे व अन्य पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झालेले असून पंचनामा करून मृतदेहाला पोस्टमार्टमसाठी भुसावळ येथील ट्रामा केअर सेंटर येथे पाठविण्यात आले आहे.